आळंदीजवळ चऱ्होली परिसरात बुधवारी संध्याकाळी वैयक्तिक वादातून एका तरुणाच्या डोक्यावर गोळी झाडून खून करण्यात आला. ही धक्कादायक घटना अलंकापुरम 90 फुटी रोडवर घडली. हत्येच्या तपासादरम्यान आरोपी मित्र विक्रांत ठाकूर, राहणार सोळू, तालुका खेड यास पिंपरी चिंचवड पोलिसांनी लोणावळ्यातील एमबी व्हॅली येथून ताब्यात घेतला आहे. विक्रांतकडे पोलीस कसून चौकशी करत आहेत, तर दुसरा आरोपी अमित पठारे मात्र अद्यापही फरार आहे. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. नितीन शंकर गिलबिले, वयवर्ष 37, राहणार वडमुखवाडी चऱ्होली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी अमित जीवन पठारे, वय अंदाजे 35, राहणार पठारे मळा आणि विक्रांत ठाकूर, राहणार सोळू, तालुका खेड या दोघांवर संशय व्यक्त केला होता. बुधवारी सायंकाळी 5:30 ते 6 वाजताच्या दरम्यान ब्लॅक रंगाच्या फॉर्च्युनर गाडी क्रमांक MH 14 LL 8900 मध्ये बसले असताना वैयक्तिक कारणावरून गिलबिले आणि त्यांचे मित्र यांच्यात वाद झाला. त्यातून रागाच्या भरात संशयितांनी गिलबिले यांच्या डोक्यावर जवळून गोळी झाडली. गोळी लागल्याने गिलबिले यांचा जागीच मृत्यू झाला. पुण्यातील नवले ब्रिजवर झालेल्या भीषण अपघाताने अख्खा MAHARASHTRA हादरून गेला आहे. गुरुवारी दुपारी सातारा पुणे मार्गावर ब्रेक फेल ट्रकने 15 ते 20 गाड्यांना धडक दिली. त्यानंतर भीषण स्फोट झाला. या अपघातात चाकण परिसरातील एक जखमी असल्याची बाब समोर आली आहे. या दुर्घटनेत 7 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातातील मृतांची तसेच रुग्णालयात दाखल असलेल्यांची नावे आता समोर आली आहेत. अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे समोर आली आहेत. या अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये स्वाती संतोष नवलकर, वयवर्ष 37, राहणार विश्वास पॅलेस, धायरी फाटा, पुणे. शांता दत्तात्रय दाभाडे, वयवर्ष 54, राहणार सत्यसाई अपार्टमेंट, धायरी फाटा, पुणे. दत्तात्रय चंद्रकांत दाभाडे, वयवर्ष 58, राहणार सत्यसाई अपार्टमेंट, धायरी फाटा, पुणे. मोक्षिता हेमकुमार रेड्डी, वयवर्ष 3, राहणार B 301, paradise 1, Swaraj capital जवळ, लक्ष्मी चौक, चिखली, पुणे. धनंजय कुमार कोळी, वयवर्ष 30, कार चालक, राहणार सोनवणे वस्ती, चिखली, पुणे. रोहित ज्ञानेश्वर कदम, वयवर्ष 25, राहणार लोणी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यांचा समावेश आहे. रुग्णालयात दाखल प्रवाशांची नावे पुढील प्रमाणे. पल्स हॉस्पिटलमध्ये सोफिया अमजद सय्यद, वयवर्ष 15, राहणार रुपीनगर, निगडी, पुणे. रुक्साना इब्राहिम बुरान, वयवर्ष 45 व बिस्मिल्ला सय्यद, वयवर्ष 38, राहणार खंडोबामाळ, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. इस्माईल अब्बास बुरान, वयवर्ष 52, राहणार रुपीनगर, निगडी. अमोल मुळे, वयवर्ष 46, राहणार काळेवाडी फाटा. संतोष सुर्वे, वयवर्ष 45, राहणार भूमकर नगर, नरे या प्रवाशांवर उपचार सुरू आहेत. त्याचबरोबर सय्यद शालिमा सय्यद, जुलेखा अमजद सय्यद, वयवर्ष 32, अमजद सय्यद, वयवर्ष 40, सतीश वाघमारे, वयवर्ष 35, राहणार शिरूर खांदाड, नांदेड. सोहेल रमनुद्दीन सय्यद, वयवर्ष 20, राहणार निकोडे, चाकण. शामराव पोटे, वयवर्ष 39, राहणार फ्लॅट नंबर 701, हिंजवडी, पुणे. अंकित सलियन, वयवर्ष 30, राहणार तारा वेस्ट, आंबेगाव बुद्रुक, पुणे यांच्यावर नवले हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
आळंदी येथील धर्मशाळेत विद्युत रोषणाईचं काम करण्यासाठी गेलेल्या वारकऱ्याचा इलेक्ट्रिक शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. नितीन घोलप असं या वारकऱ्याचं नाव असून ते खालापूरच्या वनवे गावातील रहिवासी होते. चाकण आंबेठाण रस्त्यावर काही नागरिकांच्या घराच्या परिसरात संशयास्पद वावरणाऱ्या एका 22 वर्षीय तरुणाला चाकण पोलिसांनी अटक केली आहे. मध्यरात्रीच्या वेळी काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशानं संबंधित तरुण फिरत असताना मिळून आला. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. कुणाल ब्रिजेश यादव, वयवर्ष 22, राहणार चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिला बेदम मारहाण करत जखमी करणाऱ्या पतीवर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पत्नी उज्ज्वला युवराज चव्हाण, वयवर्ष 21, सध्या राहणार महिंद्रा कंपनीच्या लगत निघोजे, तालुका खेड, मूळ राहणार वाशिम यांनी mahalunge MIDC police ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून पती युवराज ताराचंद चव्हाण, राहणार निघोजे याच्यावर mahalunge MIDC पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. 42 वर्षा वयाची विवाहिता राहत्या घरातून बेपत्ता झाल्याची घटना mahalunge, तालुका खेड येथे घडली आहे. अश्विनी प्रकाश वाघमोडे, वयवर्ष 42, राहणार mahalunge, तालुका खेड असं बेपत्ता झालेल्या विवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी तिचा पती प्रकाश नारायण वाघमोडे, वयवर्ष 48 यांनी mahalunge पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. आळंदीमध्ये कार्तिकी यात्रेनिमित्तानं लाखो भाविकांचं आगमन झालंय. एकादशी निमित्तानं मंदिरात फुलांची सजावट करण्याकरिता कारागिरांची लगबग सुरू आहे. महाद्वार, वीणा मंडप, कारंजा मंडप, श्रींचा गाभारा, श्री गुरु हैबत बाबा, एकनाथ पार, श्री गणेश मंदिर, मुक्ताई मंदिर, श्री सिद्धेश्वर मंदिर, अजाणबाग वृक्ष परिसर, सुवर्ण पिंपळ आदी भागात फुलांच्या सजावटीचं काम सुरू आहे. मंदिर परिसरात आणि इंद्रायणी घाट परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील चाकण, आळंदी आणि राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 10 तारखेपासून सुरुवात झाली आहे. मात्र बहुतांश पालिकांमध्ये अर्ज दाखल करण्यास संथ सुरुवात झाली. त्यानंतर शुक्रवारी 21 नोव्हेंबर रोजी मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. पुढील शनिवारी आणि सोमवारी अखेरच्या 2 दिवसात मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. खेड तालुक्यात नगर परिषद निवडणुकीत संथ सुरुवात झाली. 4 दिवसात फारसे उमेदवारी अर्ज दाखल झाले नाहीत. ऑनलाईन प्रक्रियेमुळे उमेदवारांमध्ये संभ्रम पाहायला मिळत असून सेतू केंद्रावर इच्छुकांची गर्दी मात्र वाढली आहे. राजकीय पक्षांना सक्षम उमेदवारांची जुळवाजुळवी करताना कसरत करावी लागते. उमेदवारी निश्चित बाबत झालेल्या गोंधळानं अर्ज दाखल करण्यास संथ सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळत होतं.
सर्वात हाय व्होल्टेज ड्रामा चाकण पालिकेत होत असल्याचं चित्र दिसतंय. एकमेकांचा एक एक उमेदवार आणि प्रमुख कार्यकर्ते आपल्याकडे ओढण्याची स्पर्धा दिसून येते. शेवटच्या क्षणी उमेदवारीमध्ये बदल होण्याची शक्यता चाकणसह आळंदी आणि राजगुरुनगर अशा तिन्ही पालिकांमध्ये निर्माण झाली आहे. बहुतांश राजकीय पक्षांनी एकला चलोरेचा सूर आळवला असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळत आहे. दरम्यान शनिवार आणि सोमवार या शेवटच्या 2 दिवसात खूप मोठ्या प्रमाणावर उमेदवारी अर्ज दाखल होणार असल्यानं प्रशासनाची देखील मोठी तारंबळ होण्याची शक्यता आहे.
राजगुरुनगर नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी 9 उमेदवारांनी 12 नामनिर्देशन दाखल केले आहेत. 10 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर अशा 5 दिवसात एकूण 16 उमेदवारांनी 22 नामनिर्देशन पत्र दाखल केल्याची माहिती मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अंबादास गरकळ यांनी दिली. राजगुरुनगर पालिकेत शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाकडून 7 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. तरी यामध्ये काही उमेदवारांनी अपक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल करीत दोन्ही दगडावर हात ठेवलाय. तर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाकडून 2 जणांनी नामनिर्देशन दाखल करताना अपक्ष म्हणून अर्ज दाखल केले आहेत. काही उमेदवारांनी एबी फॉर्म ऐनवेळी न मिळाल्यास अपक्ष म्हणून देखील आपले नामनिर्देशन पत्र दाखल केल्याचं दिसत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास शनिवार आणि सोमवार असे 2च दिवस शिल्लक असताना राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत ऑनलाईन नामनिर्देशन पत्र भरण्याची संख्या 200च्या आसपास पोहोचूनही प्रत्यक्षात 22 नामनिर्देशन पत्र ऑफलाईन दाखल झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे दावेदार इच्छुक उमेदवाराचे एकही नामनिर्देशन दाखल झाले नाही. महायुतीमधील माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने 2 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करताना अपक्ष सुद्धा नामनिर्देशन पत्र दाखल केल्याचं दिसत आहे. शुक्रवार 6 नोव्हेंबर रोजी शिंदे सेनेत प्रवेश केलेले अतुल देशमुख यांनी राजगुरुनगर नगर परिषदेवर आपला वर्चस्व राखण्यासाठी आपल्या समर्थक उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आघाडी घेतली आहे. भारतीय जनता पक्ष वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे शिवसेना, शरद पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस मित्र पक्षामध्ये इच्छुक उमेदवार अद्यापही गुलदस्त्यात असल्याचं पाहावयास मिळत आहे. उरलेल्या 2 दिवसात निवडणुकीच्या रिंगणात कोण उतरणार हे चित्र स्पष्ट होणार आहे. शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी काही प्रमुख उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. एकूणच 5 दिवसात राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात प्रभागनिहाय 1 मधून 1 उमेदवार, 2 मधून 1 उमेदवार, 3 मधून 1 उमेदवार, 4 मधून 1 उमेदवार, 5 मधून 2 उमेदवार, 6 मधून 1 उमेदवार, 7 मधून 1 उमेदवार, 8 मधून 1 उमेदवार, 9 मधून 3 उमेदवार आणि प्रभाग 10 मधून 3 उमेदवार असे मिळून 15 उमेदवारांनी 22 नामनिर्देशन पत्र आज अखेर दाखल केले. शनिवार आणि सोमवार या दिवसात दाखल होणाऱ्या नामनिर्देशना पत्रावरून निष्ठावंत की आयात उमेदवार हे चित्र स्पष्ट होणार आहे. कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार याकडे राजगुरुनगर शहरातील नागरिकांसह मतदारांचे लक्ष लागले आहेच, तर उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
आळंदी नगर परिषद निवडणुकीसाठी शुक्रवारी पाचव्या दिवशी एकूण 8 नामनिर्देशन अर्ज दाखल केले आहेत. आळंदी नगर परिषद निवडणुकीसाठीचे निवडणूक निर्णय अधिकारी जयराज देशमुख त्यांनी दिलेल्या माहितीनुसार नगराध्यक्ष पदासाठी सुरेश वामनराव दौंडकर यांनी अपक्ष अर्ज दाखल केला आहे, तर सदस्य पदासाठी 7 अर्ज दाखल झाले आहेत. त्यामुळे शुक्रवारी दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्रांची संख्या 8 झाली आहे. तसेच गुरुवारी नगराध्यक्ष पदासाठी प्रकाश कुऱ्हाडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि रतन चौधरी यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. आज दौंडकर यांनी अर्ज भरल्याने नगराध्यक्ष पदासाठी एकूण 3 उमेदवारी अर्ज आले आहेत. चाकण नगर परिषद निवडणुकीसाठी शुक्रवारी पाचव्या दिवशी एकूण 33 नामनिर्देशन अर्ज दाखल केले आहेत. यातील 30 अर्ज सदस्य पदासाठी तर 3 अर्ज नगराध्यक्ष पदासाठी दाखल झाले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी एका उमेदवाराने 2 अर्ज दाखल केले असल्याची माहिती चाकण पालिकेचे मुख्याधिकारी अंकुश जाधव यांनी दिली. दरम्यान शनिवारी आणि सोमवारी अखेरच्या दिवशी चाकण नगर परिषदेसाठी मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. चाकण पालिकेच्या सदस्य पदासाठी नवख्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पैशांचा पाऊस पाडणारे काही जण सक्रिय झाले आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राजकीय पक्षांनी पैसेवाले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आणण्याचे प्रयत्न चालवले आहेत, त्यातून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांची फोडाफोडी सुरू झाली आहे.
पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी मागील काही दिवसात पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. चाकण भागातील 1 ते 2 किलोमीटर अंतर कापण्यास मोठा विलंब होत असल्याचं प्रवासी सांगतात. पुणे जिल्हा परिषदेच्या रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटातील उमेदवार दीप्ती प्रसाद भोगाडे यांनी मतदारसंघात जोरदार जनसंपर्क अभियान सुरू केलंय. या मतदारसंघातील गावांमध्ये दीप्ती भोगाडे यांना मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
धनी जिंकण्याचा विसरून घरच्या चिंता.
गाव पूर्वी एक आदर्श बाजारपेठ ज्या गावची म्हटली जायची आणि आताही म्हटलं जातं, असं आपलं आदर्श वाफगाव.
तर येऊन वाफगावमध्ये कार्यक्रम आयोजित केले होते. त्यानिमित्ताने तुमच्या वाफगाव नगरीतल्या महिलांचे सुद्धा मनापासून खूप आभार मानते.
जय भव. गगन गहे विजय.
कडूस तालुका खेड येथे माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय अशोकराव शांताराम शेंडे यांच्या चतुर्थ पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने स्मृतीस्थळ पायाभरणी समारंभ, कीर्तनकार वारकरी मंडळींचा सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कीर्तनकार वारकरी भजनी मंडळांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात नुकत्याच झालेल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी दिनानिमित्त आळंदीत भरणाऱ्या कार्तिक यात्रेमध्ये पोलिसांनी यंत्रणा अधिक अलर्ट केली आहे. आळंदीमध्ये येणाऱ्या वाहनांची सध्या कसून तपासणी करण्यात येत आहे.
खेड तालुक्यातील महात्मा गांधी विद्यालय कबड्डी संघाची राज्यस्तरावर निवड झाली आहे. क्रीडा व युवक संचालनालय, MAHARASHTRA राज्य, पुणे व पुणे जिल्हा क्रीडा परिषद आणि क्रीडा अधिकारी कार्यालय नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या 17 वर्षाखालील विभागीय मुलींच्या कबड्डी स्पर्धेत महात्मा गांधी विद्यालय राजगुरुनगर या संघाचा विभागात प्रथम क्रमांक आलेला असून सदर संघाची राज्यस्तरावर खेळण्यासाठी निवड झालेली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.